अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री क्षेत्र गाणगापूर येथील सोलापूर गुलबर्गा स्टेशनमध्ये गाणगापूर रोड रेल्वे स्टेशन तिथून वीस किलोमीटर अंतरावरती भीमा -अमरजा संगमकाठी तुम्हाला आज येण्याचा योग आलेला आहे. या ठिकाणी भीमा -अमरजा या दिव्य पवित्र दोन नद्यांचा संगम गाणगापूर या जागृत शक्तिपीठावर झाला आहे. सदरील संगम निर्गुण मठापासून दोन ते तीन किलोमीटर आहे. या संगमस्थानी भगवान श्री नृसिंह सरस्वती नित्य स्नान करीत असत. या संगमाभोवतीच अष्टतीर्थाचा अधिवास आहे. या संगमात स्नान केल्याने भाविकांचे अनेक पापे धुतले जाऊन दिव्य अनुभव येताच हे मात्र निश्चित. निर्गुण मठाच्या पादुका दर्शन अगोदर भाविक संगमावरती स्नान करतात. पौर्णिमेचे संगम स्नान तिथं विशेष मानलं जातं. गाणगापूर परिसरात अष्टतीर्थाचा नित्यवास आहे. हे
तर आपण आता संगमावरती उभा आहे. हे संगमेश्वर मंदिर जे आहे गाणगापूर पासून चार किलोमीटर अंतरावरती येतं आणि पाहू शकता सुंदर अशी नदी आणि या ठिकाणी पाहू शकता सर्वजण आता इथं हातपाय धुतात, कोणी आंघोळी करतं. तर आज जी सेवा ग्रुप सेवा ग्रुपचे जे मंडळामधले जे सुहास भाऊ आहेत आपल्याला सांगतील की आज माहिती सांगतील. भाऊ नमस्कार.
हा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. भाऊ, या ठिकाणी अं, काय काय होतं बरं, जरा सांगा बरं.
हा जे आपले महाराज आहेत, म्हणजे श्री नरसिंह सरस्वती महाराज, जे दत्तगुरूंचा दुसरा अवतार समजले जातात, त्यांचं हे स्थान आहे जे इथे ते अनुष्ठान करायचे. इथे या नदीच्या किनारी त्यांचं मंदिर आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे महाराजांनी स्वतः जो औदुंबर दिला होता त्या औदुंबराला पाणी घाल घातलेलं आहे स्वतः महाराजांनी. आणि त्या औदुंबराच्या तिथं गाणगापूरमध्ये जे पारायण होतं, गाणगापूरमध्ये जे पारायण होतं ते पारायण आपलं हे इथं ह्या संगमावर होतं. आणि गाणगापूरचं मंदिर जे गावात आहे तिथं महाराजांची पादुका आहेत आणि इथं महाराजांचं मंदिर आहे नरसिंह सरस्वती महाराजांचं, जे अनुष्ठान करायचे. जो रोज सकाळी ह्या नदीवर प्रातःस्नान सकाळी स्नान करायचे आणि तिथं औदुंबराच्या इथं अनुष्ठान करायचे. असं हे पवित्र स्थान आहे जिथं महाराज स्वतः दत्तगुरु महाराज नरसिंह सरस्वती महाराजांच्या त्या अवतारामध्ये महाराजांनी इथं कार्य केलेले आहे.
आता ही पाठीमागची जी नदी आहे कुठपर्यंत गेलेली आहे, काय सांगताल त्याबद्दल?
ही नदी आहे ती भीमा -अमरजा ह्या दोन नदींचा ह्याला संगम आहे, म्हणून ह्याला संगमेश्वर असे म्हणले जातं.
बरोबर.
म्हणजे इकडून आलेली भीमा आहे आणि इकडून ह्या डाव्या बाजूने उजव्या बाजूने आलेली अमरजा आहे. आणि हे ह्या नद्या कर्नाटकमध्ये, हे कर्नाटकच आहे, ह्या आलमट्टीमध्ये जातात.
बरोबर. बरोबर आहे. ज्या ज्या टाइमला आपण गाणगापूरमध्ये येतो, गाणगापूरच्या आरतीचं दर्शन करून सगळं करून नंतर संगमावरती आलं जातं का संगमावरती करून परत नंतर असं?
नाही, आधी नियम असा सांगतो की संगमावरती यायचं, तीर्थस्नान करायचं, महाराजांचं दर्शन घ्यायचं, औदुंबर प्रदक्षिणा करायची आणि आरतीला जायचं.
बरोबर.
आणि ज्यांना वेळेअभावी जमत नसेल तर त्यांनी तिथे आरती करून इकडे आले तरी चालतं, पण नियमानुसार असं असतं.
आता इथं स्नान करून किंवा अंग स्वच्छ करून परत नंतर पुढे कुठं जायचं आपल्याला?
तसे इथं अष्टसिद्ध जागा आहे, आठ आहेत, पण आपण इथं आज या वेळेअभावी एकच करणार आहोत. हा संगम आहे. मग इथनं आपण आता महाराजांच्या मंदिरामध्ये जाणार आहोत, जिथं महाराजांचं दर्शन घेऊन जे औदुंबर तिथं आहे त्याला आपण सगळेजण अकरा प्रदक्षिणा करणार आहोत. आणि औदुंबरचे हे गाणगापूरचं दर्शन अशाने आपलं पूर्ण होतं. आणि त्याच्यानंतर आपण जाताना म्हणजे गाणगापूरला गावात जाताना, संगमावरनं गावात जाताना महाराजांचा मठ आहे, श्री स्वामी समर्थ महाराज दिंडोरी दरबार आहे, त्या दरबारामध्ये जाऊन आपण दर्शन घेणार आहोत सगळे.
म्हणजे अकरा प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतरच गाणगापूरची वारी पूर्ण होते.
पूर्ण होते, बरोबर आहे. कोण अकरा करतं, कोण एकवीस करतं, आपापल्या श्रद्धेनुसार ते असतं. आणि कमीत कमी अकरा करावेत, कारण औदुंबर प्रदक्षिणेचं महत्व गुरुतत्वामध्ये फार मोठं आहे.
बोला अवधूत चिंतन श्री
श्री गुरुदेव दत्त जय, स्वामी समर्थ महाराज की जय.
महाराज की श्री
अष्टतीर्थे पुढील प्रमाणे आहेत. पहिलं अष्टतीर्थ आहे षटकुल्य तीर्थ, दुसरं नरसिंह तीर्थ, तिसरं भागीरथी तीर्थ, चौथं पापविनाशी तीर्थ, पाचवं कोटी तीर्थ, सहावं रुद्रपार्थ तीर्थ, सातवं चक्रेश्वर तीर्थ, आठवं मनवत तीर्थ. भागीरथी तीर्थालाच काशीकुंड असेही म्हणतात. एका ब्राह्मण भक्ताने या ठिकाणी श्री शंकराची आराधना करून त्यांना प्रसन्न करून घेतले. त्या भक्ताच्या इच्छेने श्री महादेवाने काशीची गंगा येथे आणली. श्री पापविनाशी तीर्थावर श्री श्रीमत परमहंस वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींना श्रीचे साक्षात दर्शन घडले होतं. याच तीर्थावर श्री नरसिंह सरस्वतींनी आपल्या भगिनीला रत्नाबाईला स्नान करावयास सांगितलं. त्यामुळे तिची कष्टादी पापे नाहीशी झाली. श्री क्षेत्र गाणगापूर येथील अष्टतीर्थे श्रीमन श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी भक्तजनांसाठी दिवाळीचे प्रथम दिनी प्रकट केली. तो पुण्य पावन दिवस होता नरक चतुर्दशीला. श्री क्षेत्र गाणगापूर येथील अष्टतीर्थे स्नानांची फळ काय आहेत? षटकुल व नरसिंह तीर्थ या तीर्थात स्नान केल्याने भक्तिपूर्वक काल मृत्यू अपमृत्यू नाहीसा होऊन शतायुष्य प्राप्त होते. या तीर्थात स्नान केल्याने प्रयाग येथील त्रिवेणी संगम नद्यांचा स्नानांचा फळ मिळते. भागीरथी तीर्थात स्नान केल्याने समस्त दारिद्र्य नाश होऊन काशी तीर्थातील गंगा स्नानांचा पुण्य मिळते.
पापविनाशी तीर्थात स्नान केल्याने मात्र पाप राशी जैसे तृण अग्नी लागे म्हणूनच येथे स्नान केल्याने समस्त पूर्वजन्मांचे पाप जळून खाक होतं. याच तीर्थात स्नान केल्याने स्वयं महाराजांचे भगिनी रत्नांचे श्रेष्ठ कुश नाहीसा झाला होता. कोटी तीर्थ म्हणजे काय? या तीर्थात स्नान केल्याने आत्मशुद्धी होऊन मोक्ष प्राप्त होतो. जंबूद्वीपामध्ये असलेले सर्व पवित्र तीर्थांची महिमा या तीर्थात आहे. येथे स्नान केल्याने अनंत पुण्य मिळतं. येथे यथाशक्ती दान केल्याचे कोटी दान केलेले पुण्य मिळतं. रुद्रपाद म्हणजे काय? हे तीर्थ गया समान आहे. गया क्षेत्रातील सर्व आचरण येथे करून रुद्रपादाला पूजिल्यास कोटी जन्माचे दोष नाहीसे होऊन मोक्ष प्राप्त होते. चक्रतीर्थ म्हणजे काय? हे तीर्थ द्वारावरती तीर्थ स्नान आहे. येथे स्नान करून येथील केशव मंदिरात पूजल्यास द्वारतीचे चौपट पुण्य मिळतं व अज्ञानीला ज्ञान प्राप्त होते. ममोद तीर्थ म्हणजे काय? येथे स्नान करून कलेक्शनला पूजल्यास वश वंशवृद्धी होऊन अष्टश्रेय प्राप्त होतं. गुरुचरित्रातील चाळीसव्या अध्यायात वर्णन केलेल्या औदुंबराचे हे ते दर्शन घडतं, तर ते आपण पुढं दर्शन घ्यायला जाणार आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी अमरजा नदीविषयी मला तुम्हाला सविस्तर सांगायला आवडेल. अमरजा असे नाव का मिळाले या नदीला? श्री गुरु म्हणाले, पुराणात या नदीच्या उत्पत्तीची कथा आली आहे. पूर्वी जालंधर नावाच्या अत्यंत बलाढ्य दैत्यांनी देवाशी युद्ध करून त्यांना देशोधडीला लावले. त्याने त्रिलोक पादाक्रांत केलं. त्याने इंद्राशी युद्ध करून स्वर्गलोकही जिंकला. त्या जालंधराच्या सैन्यातील जे दैत्य जखमी होत असत त्या दैत्यांच्या रक्ताच्या थेंबातून अनेक दैत्य निर्माण होत असत. त्यामुळे युद्धात त्याला जिंकणे अशक्य झाले. त्यामुळे काळजीत पडलेला इंद्र शंकरांनाही शरण गेला. त्यांना त्याने सर्व परिस्थिती सांगितली व आता तुम्हीच काहीतरी करा व दैत्यापासून देवांना वाचवा अशी विनंती केली. इंद्राने असे सांगताच अत्यंत क्रुद्ध झालेल्या शंकराने रौद्ररूप धारण करून ते दैत्यांचा वध करण्यास उपस्थित झाले.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
त्यांनी अमृत मंदाने अभिमंत्रित केलेला एक जलकुंभ इंद्राला दिला. शंकराने जलंधराचा पराभव केला.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
इंद्राने घाटातील मंत्रोयुक्त जल देवगणांवर शिंपडून त्यांना पुन्हा जिवंत केले.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
त्या जलकुंभातील थोडेसे जल पृथ्वीवर पडले.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
ते ज्या ठिकाणी पडले तेथे नदी उत्पन्न झाली. ती संजीवनी देणारी नदी म्हणजे प्रसिद्ध झाली.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
तिलाच अमरजा असं म्हणतात. या नदीत जे स्नान करतात त्यांना कोणत्याही रोगाची बाधा होत नाही.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
ब्रह्म हत्यादी महापातके नाहीसे होतात.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
या अमृत नदीचा भीमा नदीशी संगम झाला आहे.
श्री स्वामी समर्थ महाराज.
तो संगम प्रयागातील त्रिवेणी संगमा समान आहे. कार्तिक माघ महिन्यात या संगमात स्नान केले असता इहलोकात सर्व सुखांचा लाभ होतो व अंती मोक्षप्राप्ती होते. सोमवारी सूर्यग्रहणाच्या दिवशी, संक्रांतीला, सोमवती अमावस्येला तसेच एकादशीच्या दिवशी स्नान केले असता अनंत पुण्यांचा लाभ होतो. या पर्व दिवशी जमले नाही तर अन्य कोणत्याही दिवशी येथे स्नान केले असता सर्व दोष नाहीसे होतात.
ऐश्वर्युक्त दीर्घायुष्य लाभते. या संगमाजवळच अतवृक्ष वृक्षासमोर नदीच्या तीरावर मनोरथ नावाचे तीर्थ आहे. या तीर्थात स्नान केले असता सर्व मनोरथ सिद्धीला जातात.
काढता ओके. तो काढलेला हा गंध आहे, तुम्हाला मिळतो महाराजांच्या कृपेमुळे
तेथेच माझे नित्य वास्तव्य असते.
खूप
मिळतो. तुमचे सगळे सेवा बघितले म्हणजे तुम्हाला सगळ्यांना लावायला घ्या.
अवधूत चिंतन श्री
श्री स्वामी
याला म्हणायचं आशीर्वाद. इथला आशीर्वाद तुम्हाला आता.
श्री स्वामी समर्थ.
तेथे गरुड पक्षी दिसतात, ही त्याची खूण आहे. जे लोक त्या अश्वतत्वाची सेवा करतात त्यांचे सर्व मनोरथ सिद्धीला जातात, याविषयी संदेह बाळगू नका. प्रथम अश्वतीर्थाची पूजा करावी व नंतर शिवमंदिरात जावे. तेथे संगमेश्वर आहे, त्यांची भक्तिभावाने पूजा करावी. श्रीशैल्य पर्वतावरील मल्लिकार्जुनाप्रमाणेच हा संगमावरील रुद्र आहे. त्याला भक्तिपूर्वक प्रदक्षिणा घालावी. तेथील नदीला वंदन करून चंडीला वंदन करावे. पुन्हा नदीला समप्रदक्षिणा घालून सोमसूत्रात जावे. अशा तीन प्रदक्षिणा अशा तीन प्रदक्षिणा घालाव्यात. मग नंदी मागे उभे राहून शिवदर्शन घ्यावे. असे केल्याने सर्व प्रकारचे वैभव व पुत्र प्राप्तीचा लाभ होतो. त्यानंतर नागोशी गावी जावे. येथे वाराणसी नावाचे तीर्थ आहे. तेथे प्रत्यक्ष घडलेला पुढील इतिहास आहे. तर सर्वांनी जरूर एकदा गाणगापूरला आल्यानंतर ना पहिल्यांदा या ठिकाणी जो संगमेश्वर मंदिर आहे, ज्या ठिकाणी भीमा अमरजा संगमकाठी नदी आहेत, त्यांचं जरूर दर्शन घ्या. या ठिकाणी जरूर स्नान करा. या ठिकाणी स्नान केल्याने तुमची सर्व पापे नष्ट होतात. गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.